sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
का?
sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या निवजे गावाला आज सकाळी दहाच्या सुमारास चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसला आहे. हे वादळ निवजे गावातील चव्हाटेवाडीतील काही घरांना बसला. या वादळी तडाख्यात घरांवरील कौले पत्रे उडून गेले, तर या भागातील झाडे तुटून मोठे नुकसान झाले आहे. तर येथील नवीन घराचे छप्पर उडून गेले असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
पंचायत अधिकारी निवजे इथे निवजे गावात चव्हाटावाडीमध्ये प्रसाद नामनाईक आपले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत मंजूर घराचे लाभार्थी आहेत ते. त्या लाभार्थींना गेल्या वर्षीच घर मंजूर झालं आहे आणि त्यांनी आत्ताच एक महिन्यापूर्वी घर बांधून पूर्ण केलं आहे आणि आता ते दसऱ्याला त्याचा मुहूर्तावर, त्या दसऱ्याच्या मुहूर्तावर घरात गृहप्रवेश करणार होते आणि त्यांनी सगळी तयारी वगैरे केली आणि अचानक आजच सकाळी नऊ पंचेचाळीसच्या नंतर एक स्टॉर्म म्हणजे वादळ आलं, चक्रीवादळ. त्या वादळात त्यांचं घराचं पूर्ण छप्परच उडून गेलं. छप्पर उडून गेलं तर ते स्वतः घरात नव्हते लाभार्थी, दोन्ही दोन्ही सरस्वती पूजन होतं तिकडे गेलेले, सरस्वती त्याच्यामुळे ते वाचले, नाही तर त्या छपराखाली ते ते पण येऊ शकले असते. त्या देवीनेच वाचवलं असं म्हणायला हरकत नाही. त्यात करून आपल्याकडे प्रसाद, त्याच्यानंतर राऊळ म्हणून आहेत, राजू राऊळ, त्यांचं एक घर, त्यांच्या घराची छपराची कौलं उडून गेली आहेत. त्यानंतर यशवंत सावंत आहेत, त्यांच्या घराची छपर छपराचे पत कौलं उडून गेली आहेत. त्यानंतर गोठ्याचे पत्रे पण, गोठ्याच्या पत वर छपराचे पत्रे उडून गेले आहेत. जीवितहानी वगैरे कोणाची काही झाली नाही, पण बऱ्यापैकी झाडांचं नुकसान झालं आहे, घरांचं नुकसान झालं आहे. हे आता निदर्शनास येतंय आमच्या, आम्ही अजून फिरतोय, अजून पुढे वाडीत कुठे काय झालं ते पुढे पुढे समजणार, अजून चालू आहे पंचायती. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नुकसान लोकांचं झालं आहे. ह्या घराचं तर पूर्णच नुकसान झालेलं आहे, भिंती वगैरे फुटलेले आहेत.
पावणे दहाच्या सुमारास वादळ झाले. एक पंधरा वीस मिनिटं वादळाचा जोर होता इथे. घराची कौलं कोणे बरेचसे गेलेत. कौलं उडून कोणे उडून कौलं फुटलीत, खळाचे पत्रे गेलेत, वाड्याचे पत्रे गेलेत. एक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काजू पडलेत, सागाची झाडं, आंब्याची झाडं, असे माडाची झाडं, असे बरेचसे नुकसान झाले.
राऊळ.
मी प्रसाद नामनाईक, निवजे चव्हाटावाडी. इथे या चव्हाटावाडीमध्ये माझं प्रधानमंत्री आवास योजनेतून बांधलेलं, नुकतंच बांधलेलं घरकुल आहे आणि आज सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास इथे चक्रीवादळ झालं आणि त्या चक्रीवादळात पूर्णतः घराचे छप्पर उडून गेलंय. त्याचप्रमाणे भिंतींचंही नुकसान झालंय. पण सुदैवाने आज सरस्वती पूजन असल्यामुळे आम्ही घरातील सर्व सदस्य शाळेत गेले असल्यामुळे इथे जीवितहानी टळली आहे, परंतु घराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, आपण बघू शकता.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.